नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. काल खूप जणींनी मला शुभेच्छा पाठवल्या, तर त्यांनासुद्धा मनापासून खूप धन्यवाद. आणि बऱ्याच ताई आहेत ज्या माझा सकाळचा नाश्ता आणि चहाला मिस करत होत्या, तर आज मी उपमा करायला घेतला आहे. थंडीचे दिवस आलेत तर मस्त हिरव्या हिरव्या बाजारात भाज्या आल्यात. तर आता प्रथमेशने वाटाणे, गाजर आणि कोथिंबीर आणली होती भरपूर. मग आज मी उपमासुद्धा केला आणि संध्याकाळी त्याचा मसाले भातसुद्धा केला, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते नंतर. चला तर मग या नाश्ता करायला. आणि बऱ्याच दिवसांपासून खूप ताईंची कमेंट येते, तू जे हे तूप आणतेस ते कुठून आणतेस, दुसरीकडून विकत आणते का? तर तसं नाही आहे, आमचं स्वतःच्याच गावी आमचा भरपूर मोठा फार्म आहे. एखाद्या दिवशी मी तिकडे नक्कीच तुम्हाला एखादा व्हिडिओ बनवेल आणि सविस्तर त्याची माहिती देईन. आणि हेच तूप मी सेल करते आणि त्याच तुपामध्ये मी हे लाडू बनवते. लाडू बनवताना बघा हे ड्रायफ्रूट मी मस्त खमंग असे भाजते. आपली जी ही हिरवे मूग आहेत ना ते सुद्धा मग मस्त एकदम छान भाजून मग त्याचं पीठ दळून आणते, एकदम दाणेदार असं. आणि नंतर ते तुपामध्ये मी छान त्याचं पीठसुद्धा छान भाजून घेते. आणि हे ड्रायफ्रूट आहेत ना ते मगाशी अख्खेच मी भाजले होते, तुपामध्ये तळले होते. आणि त्यानंतर मी मिक्सरमधून असे जाडसर वाटून घेते, जेणेकरून ते खायला खूप छान लागतात. म्हणजे कस्टमरच्या सांगण्याप्रमाणे असतात. काही जणांना अगदी बारीक वाटून हवं असेल ना तर तसं पण करून देते मी. कोणाला खडी साखर टाकून हवं असतं तर कोणाला गूळ टाकून हवं असेल तर तसंसुद्धा मी करून देते. त्याचबरोबर आपल्याकडे डिंकाचे, मेथीचे, ड्रायफ्रूटचे आणि शेंगदाण्याचे सुद्धा लाडू मिळतात. आपल्याकडचे मेथीचे लाडू अजिबात कडू लागत नाहीत. बऱ्याच ताई विचारतात, ताई लाडू कडू असतील का? तर अजिबात कडू नसतात, खूप चविष्ट असतात, नक्कीच घेऊन बघा. आणि तुपाचं म्हणाल तर मी अडीच वर्षांपासून आपल्या चॅनलवर तुपाचा सेल करते. आणि जेव्हापासून लाडू सेल करायला लागली आहे ना, म्हणजे लाडू बनवते आहे तेव्हापासून तर आणखीनच त्याची मागणी वाढलेली आहे. तर बघा ना, फक्त एका हाताला काम मिळालं ना तरी हजारो जणांना कामं मिळतात. तर याचीसुद्धा गोष्ट आहे, तर ती मी तुमच्यासोबत मी एखाद्या दिवशी नक्कीच शेअर करेन. हे लाडू किंवा तूप तुम्हाला मागवायचं असेल तर वर स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्याच्यावर मेसेज करा.